New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात रंगपंचमीचा सण प्रचंड उत्साहात आणि जल्लोषात साजरा झाला. चिमुकल्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी रंगाचा आनंद लुटला. गल्लोगल्ली रंगांची उधळण, डीजेच्या तालावर बेधुंद होऊन नाचणारी तरुणाई, विविध रंगांनी रंगलेले रस्ते आणि जल्लोषी वातावरण असं चित्र शहरभर पाहायला मिळालं. यंदा महिलांनी भागाभागात मोठ्या संख्येने सहभाग घेत उत्सवाची रंगत वाढवली. शहरभर विविध ठिकाणी गटागटाने रंगपंचमीचा जल्लोष सुरू होता. पाण्याची टंचाई लक्षात घेता अनेकांनी कोरड्या रंगांना प्राधान्य दिले. लाल, गुलाबी, भगवा, पिवळा, हिरवा, चंदेरी अशा विविध रंगांच्या उधळणीने शहर न्हाऊन निघालं होतं. रंगपंचमी साजरी करण्यासाठी नागरिकांनी जय्यत तयारी केली होती. सकाळी 8 वाजल्यापासूनच चिमुकले हातात पिचकाऱ्या घेऊन रस्त्यावर आले होते. त्यांच्या आवडत्या कार्टूनच्या आकाराच्या पिचकारीतून ते मोठ्यांवरही रंग टाकत होते. तरुणांनी मोटरसायकलवरून फिरत रंगांची उधळण केली. तरुणाईच्या जल्लोषामुळे संपूर्ण शहर उत्साहाने भारून गेलं होतं. गल्लोगल्ली डीजेंच्या तालावर नाचणाऱ्या तरुणाईने वातावरण तापवले. यंदा महिलांनी मोठ्या प्रमाणात रंगपंचमी साजरी केली. विविध महिला गट रस्त्यावर उतरला होता. त्यांनी परस्परांना गुलाल लावत आणि रंग खेळत आपला आनंद व्यक्त केला. शहरात रंगांची उधळण सुरू असताना बहुतांश बाजारपेठ बंद राहिली. व्यापारी, कामगार, हमाल यांच्यासह साऱ्यांनीच रंगाचा आनंद घेतला. यंदाच्या रंगपंचमीने शहरवासियांमध्ये एकोपा, बंधुत्व आणि प्रेमाचा रंग अधिक गडद केला. तरुण मुलांपासून महिलांच्या वाढलेल्या सहभागापर्यंत प्रत्येकाने या रंगोत्सवाचा आनंद लुटला. रंगपंचमीला तरुणाईच्या उत्साहाचा बेरंग होऊ नये म्हणून पोलिसांनी शहरात पहाटेपासूनच चोख बंदोबस्त ठेवला होता.